हॅलो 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 पुन्हा एकदा सर्व मायबाबत से प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आमच्या कार्यक्रमाचे शक्तिवाली शाहीद कोकणातील नामवंत शाहीद म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश बुवा निकम यांचा सत्कार होतोय चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतात आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाची सभा वाढवली कुवा त्याबद्दल कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव जे देत आहे कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे सर्वांचं धन्यवाद दर्शन प्रभू धन्यवाद धन्यवाद भाऊ तुमच्यासाठी फक्त वीस मिनिट आहेत हॅलो हॅलो शैख हॅलो हॅलो या ठिकाणी कोणतं ऐका जमिनीला माझ्या तमाम पण मावलासाठी प्रेक्षकांना शाही रागी दुसऱ्या फेरी शाहिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेले आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला शिया आज हा यांची हवा काढाय मला दहाच पाहिजे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय ये भसा भसा जीवन बुवा लांजात गेलो की रातभर घसा तर बसा बघत अरे मेरव वारी करणार हे अशा जर बार्या केल्यावर ना तुम्हाला सिंगल वारीला पण बोलवायचं नाही शब्द आहे माझा बुवा बघा तुम्ही अरे मेल्या नावाप्रमाण तरी वारी करायची रे आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात वाजवतो काय गावाला वाजवता काय अरे काय कोंबडा काय मुंबईत तुम्हाला काय खड्डा व्हायची ती गावाला खड्डा बघाल ती कोंबडा सकाळी अरे मेहलो बारी करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेदनो गांगारला श्यास हो बघा ना सुदूर बुधूर झाला बुवा सुदूर बुधूर सारखा मरतय आपल्या पाणी पितय अरे त्याला चोंडव श्यास <laughs> यालाच वारी करणार गोवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वासाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचं निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चितोखे दोन बारी बघायला आले गोवा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केले पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षिसालय शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन भिखारे गोटले राजापूर झिमन बुवाला खरं टाका शाप फुलदाहून टाकतो एकशे एक रुपयाचा परदेशाचा आहे चिंटू दादा नागरिक दोनशे एक रुपयाचा परदूषिक आज सगळ्यांचा फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो बुवा थोडासा परसाद माझा घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि म्हणून कि बिनबुडाचं बोलणं मला बुवा तुमचं पटणार नाही अहो बिनबुडाच बोलणं बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा बाहून झालेला चेक बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वटणार अहो तुमचा बाहून झालेला चेक हो बुवा अरे मेला गरपाठ नवशाबाद तुमचा बाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वटणार ना नाही आणि मग साऱ्या रातभर हलवून दमदमत श्रीमन बुवा अहो तुमचा तो कधी उठणार नाय रातभर हलव बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकड्या विषय होणार आहे तीन गाणी गाणार बोवाला तीनच काढ दुसरं टाकतो आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे नाही काम म्हणून ते सवंदरी सांगतायत ते सांगतायत रावणाला अरे रणभूमीवर तू युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभ करण याला वर्षाच्या बारा महिन्यातून सहा महिने झोपून असतो भूमीवरती युद्ध अरे त्याला जाऊन उठव वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता बघू तुम्हाला तुम्हाला परवा पण बोल तुम्हाला वांगा देतो कादा वांगा खेडवाल्याचा कादा वांगा कसा असतो तो घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही का माझा असा कसा तू हा अरे तू ये जाऊन केसा कधी म्हणता ग्राउनाला अरे तू ये जाऊन आणि बघ हल अरे हा उठतो मला वाटलं होतं मला वाटलं होत की थोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा पाच तारखेला अभ्यास हा पेपर तुम्हाला पण तुम्हाला तुम्हा मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पण की चाळीस पण मार्ग मग तुम्हाला भेटायचे कारण तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे निघून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा

झुजा तुझा कसा गोवा एवढ्या शेजारी बसतो किंवा बाजूला पण तुमच्या तोंडात रेण्यासारखं काय चकत होतो ना गोवा एक शब्द पण तुमचा गोवा समजत नव्हता ते त्याला मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपल्या ते बाबू आणि लोकांचं कार्ट नको शिमन गोवाची बारी तुम्हाला आवडली का हो खरं सांगा अगदी आयशील आणि बापसाला जामीन ठेवून सांगा अरे ह्याला म्हणून बघा हो गवळणीची कटिंग कशी आणली बघा नितीन दादा गोरीवने शाहिरी उद्योग सागरीचे नवीन शिष्य आहे दादांच्या माध्यमातून दोनशे रुपये बरं शिक म्हणून बघा अरे माझ्या हृदयात काना काना अरे माझ्या हृदयात काना मी जपते तुला रे अरे माशा हृदया काना मी जपते तुला रे नको सोडूनी तू जाऊ काना मना रे अरे नको सोडूनी जाऊ काना मना रे परवा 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 कोणतरी माऊली परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लागतो कुत्र्याचा अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बाबी आहेस तू मेल्या पुरुष आहेस मी बाईची बाजू म्हणतोय तरी बुवा म्हणतो राजेश कुत्रा

अज़ा निशानी भी सखाते नाही आखो तर्या लामार निशानी भी सखाते गार आरे सांगी लेडे ले वो तो निवत्त आखो

जो विषय होता बुवाचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित करेल भोवानी शेवटचा विषय घ्यायला पर बघा परवाच्या बारीत पण बोवानी हाच विषय काय आम्ही मावली परवाच्या बारी बोलिला हा हेच प्रश्न बघायला म्हणून बघा का आईश्कर म्हणून बघा बुवा गोवा म्हणतात उटा बाजीराव म्हणतात बघा म्हणतो काय म्हणतोय अरे कशाला मारतो का तू अरे कशाला मारतो का तू तुषा मी शिबई अरे कशाला असं मारतो का द्या तू तुषा मिशी भई बैता बघायला उलय नाव तू तू घाल उलय ना

या गाण्याची झलक झाली पाहिजे परमेश घेतोय कारण रात्र थोडे निसवंग पार हा एक दुसरा गेला नाही बोवा पाच मिनिटात बारी संबोधन पुढचा वेळ तुम्हाला देतोय काय खत व्हायची लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे आज तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेला आहे आणि म्हणून सांगतो शिमन बोवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांग बोवा ईश्वराची जेण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा जपा जपाल बोवा तर राग नाही तर शाप खपाल बुवा आणि म्हणून बक्षीस झाले आहे महाराजांचा माळा तुषारदादा शिंदे दादाच्या माझ्या मत शेव्याचं पाणी दोषी कालोय आणि म्हणून म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बाणी भरून या ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे काय बघा यङ्गया साजणी च तुमच्यानी माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगला असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझा मला फरक करा अशी अपेक्षा बाळगतो गोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि गोवा कायम तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सजोदी टिकून राहते ईश्वर शाही प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल सगळ्यांसाठी कशा